नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला आळशी यालाच जवससुद्धा म्हणतात आणि हे आहे काळे तीळ. जसे पांढरे तीळ असतात तसेच हे काळे तीळ आहे. त्याच्यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. काय बनवायचे ते पाहू. आता हे जवस निसून टिपून छान सगळं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. म्हणजे त्याच्यात खडाखुडा असला तर तो काढून टाकायचा आहे, पाकडून झोकडून व्यवस्थित करून घ्यायचे आहे. आता त्याला आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहू. ह्याचे महत्त्व खूप सारे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता एक बाऊलभर मी घेतलेला आहे जवस, आळशी म्हणजे ते छान असे परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर खमंग असा सुगंध सुटतो त्याचा आणि दाताखाली आली का मस्त असं क्रंचीपणा येतो. आता भाजले म्हणजे परतून घेतले कसे समजायचे का त्याचा कलर बदलतो, छान खमंग असा स्वाद येतो. आता आपले काळे तीळसुद्धा बाऊलभर आहे, ते सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत आणि खमंग होस्तोपर्यंत भाजायचे आहेत. असं सगळं भाजून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यापासून छान एक पदार्थ बनवायचा आहे. ते काय बनवायचे ते पाहू. आता तीळसुद्धा आपले भाजून झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये घातलेले आहेत शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत खरपूस. आता शेंगदाणे भाजत आल्यानंतर चार पाच त्याच्यात बदाम घालून घेऊ आपण आणि चार पाच असे मखाणे घालून घ्यायचे आहेत. आपल्याला तळायचं नाही, काय नाही, नुसतं भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, काजूसुद्धा घालून घेतलेले आहे. आता त्याचे पावडर करून घेतलेली आहे. पावडर म्हणजे आपण मिक्सरमध्ये घालायचं आहे आणि थोडंसं क्रश करायचं आहे, बारीक वाटायचं नाही, मोठंच ठेवायचं आहे. आळशीची सुद्धा करून घेतलेले शेंगदाणे आणि बदाम, काजू, मखाना याचंसुद्धा करून घेतलेली आहे आणि आपले काळे तिळाचे आणि थोडेसे काळे तीळ अख्खेच ठेवलेले आहे, त्याला छान दिसतात त्याच्यावरती म्हणून थोडेसे अख्खे ठेवलेले आहेत.
आता काय करायचं आहे पहा. आता आपल्याला मेन गोष्ट घालायची आहे म्हणजे हे आहे डिंक. डिंक तळून घेतला आहे आणि छान त्याच्यामध्ये पावडर करून घातलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे सगळं ते. मैत्रिणींनो, मिक्स व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला त्याचे लाडू बांधायचे आहेत. असं सगळं करून घेतल्यानंतर आपले तीळ, तिळामध्ये छान असं कॅल्शियम असतं आणि मॅग्नेशियमसुद्धा असतं, पोटॅशियम असतं. शेंगदाण्यामध्ये सुद्धा तसंच हाडं मजबूत करण्यासाठी आणि जवस म्हणजे आळशीमध्ये असं छान रक्त पातळ होण्यासाठी उपयोगी असते. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं बाऊल भरून घेतलं होतं तसाच बाऊलभर आपल्याला गूळसुद्धा घ्यायचा आहे आणि तो छान वितळून घ्यायचा आहे. आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त वितळून घेतल्यानंतर जसे आपण तिळाचे लाडू तिळगुळाचे बांधतो त्याप्रमाणेच आपल्याला लाडू करून घ्यायचा आहे. इतका छान लागतो खायला हा लाडू आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढाच उपयोगी पडणारा हा लाडू होणार आहे. आता छान वितळून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आपले सर्व जिन्नस घालून घ्यायचं आहे मिक्स केलेलं आणि गुळाच्या पातळ गूळ केलो करून घेतलेला आहे वितळून, त्याच्यामध्ये सगळं हलवून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि एक चमचाभर वेलची पावडर आणि सुंठ पावडर घालायची आहे. हे सगळं मिश्रण मैत्रिणींनो आपल्या त्वचेसाठी सुद्धा तेवढंच उपयोगी पडणार आहे आणि केसांसाठी सुद्धा. असं सगळं पदार्थ त्याच्यात घातलेला आहे. खूप सारे कार्बोहायड्रेट्स असा नावाचे पदार्थ असतात त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला दिवसभर ऊर्जासुद्धा राहते आणि काम करण्यासही उत्साह येतो.
आता आपण छान हलवून घ्यायचं आहे जोपर्यंत अशी गोळी बनत नाही तोपर्यंत. अशी गोळी बनली का समजायचं आपला व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि खाली उतरून आपण छान असे लाडू बांधायचे आहेत. मैत्रिणींनो, तीळ, जवस, शेंगदाणे याच्यामध्ये छान फायबरसुद्धा असतात, त्याच्यामुळे आपल्याला पचनशक्ती सुधारते आणि आपलं वजनसुद्धा कमी व्हायला उपयोगी पडणारा पदार्थ आहे. पचनशक्ती वाढते म्हणजे आपलं पोटही छान साफ होतं त्याच्यामुळे, कारण त्याच्यामध्ये फायबर वगैरे असं असतात ह्या पदार्थामध्ये. आणि हाडे मजबूत होण्यासाठी तर शंभर टक्के उपयोगी पडणारा हे पदार्थ आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणींनो, काहीही वेळ लागत नाही आहे लाडू बना बांधायला. छोटे छोटे गोळे आपण जे तिळगुळाचे लाडू करतो तसेच करून घ्यायचे आहे. हा एक लाडू दिवसभरात पुरेशी आहे, कारण त्याच्यात डिंकसुद्धा घातलेला आहे, तो सुद्धा आपल्या हाडांसाठी मजबूती करण्याला मदत करणारा पदार्थ आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला परत एकदा सांगते, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करत जा. तुम्हाला जर हा पदार्थ आवडला तर तुमच्या मैत्रिणींना सुद्धा शेअर करा आणि त्यांनाही कमेंट करायला सांगा आवडला तर. मैत्रिणींनो, ह्याच्यात काही बदल करायची गरज नाही मला तर वाटतंय, कारण हा पदार्थ पदार्थ शंभर टक्के एकदम हेल्दी पदार्थ आहे आणि आपल्या शरीरासाठी तेवढाच उपयोगी पडणारा असे हे तीळ, जवस, शेंगदाणे, गूळ हा सगळं ह्याच्यामध्ये घातलेला पदार्थ आपल्या शरीराला ऊर्जा देणारे आहेत आणि दिवसभर इम्युनिटी पॉवर वाढवणारे आहे. झालेले आहे आपले लाडू करून, किती सुंदर दिसतात आणि खायलाही तेवढेच खमंग रुचकर आहे. नक्कीच करून पहा, आवडेल तुम्हाला. असा सकाळ सकाळ एक लाडू खाल्ला तर तुम्हाला दिवसभर एनर्जी येणारा हा लाडू आहे आणि आपल्या हाडांसाठी शंभर टक्के उपयोगी पडणारा पदार्थ आहे. नक्कीच करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच पुढच्या रेसिपी.